Hingoli विधानसभेमध्ये गेल्या 10 वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या विधानसभेमध्ये गावोगावी अनेक विकास कामे केलेले आहेत. आपण याच विकास कामाचा आढावा घेण्यासाठी आज सेनगाव तालुक्यातील ताकतोडा या गावामध्ये आहे. माझ्यासोबत काही बोलण्यासाठी नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. गेल्या 10 वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या गावासाठी कोणकोणती विकास कामे केलेली आहेत?
सर, सांगायचं म्हणजे तानाजीराव मुटकुळे आले तेव्हा, निवडून आले तेव्हापासून बरेच कामं झाले. असं सांगताच येणार नाही की या गावात त्याने काही दिले नाही म्हणून. आमच्या गावात त्याने सुरुवातीला आमचे कोड्याकडचं मंदिर एक कोडेश्वर संस्थान, सुरुवातीला त्यांना आम्ही 10 लाख रुपये दिले. नंतर आमच्या भवानीच्या मंदिरासाठी त्याने सभामंडपासाठी 5 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणून आज सभामंडप उभा आहे. त्याच्यानंतर आमच्या गावात मातंग समाजासाठी स्मशानभूमीची अडचण होती. मागील काळात जे 10-15 वर्ष आमदार होते त्यांनी आमच्या मातंग समाजासाठी काही सुद्धा स्मशानभूमीच नाही पण एक खडा सुद्धा त्याच्या कुणीकडे टाकला नाही. पण या आमदार साहेबांनी आमच्या गावातून मतदान न भेटता त्यांनी 5 लाखाचं एक स्मशानभूमी बांधून दिली. त्यानंतर 10 लाखाचा एक सिमेंट रोड रस्ता त्यांनी करून दिला. त्याच्यानंतर मातंग समाजासाठी त्यांनी एक 10 लाखाचा सभामंडप आता तयार आहे, त्याचं उद्घाटन सुद्धा त्यांनी केलं. त्याच्यानंतर पुन्हा 40 लाखाचा एक सभामंडप, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि एवढे सांगून बी सुद्धा आमचे गाव सोडले तरी बंद्या हिंगोली मतदारसंघातून कोणत्याही गावात तुम्ही आता गेले असता कोण्या गावात लहान लेकरापासून वयस्कर माणसाला जरी विचारलं तर असे कोणी म्हणणार नाही की आमदार साहेबाचे उपकार कधी फिटणार आहेत आमच्या जनतेला. शेतकऱ्यासाठी त्यांनी भरपूर दिलं.
10 वर्ष आधी आपल्या गावाची काय परिस्थिती होती?
10 वर्ष आधी आमच्या गावात म्हणजे रस्ता पण नव्हता येण्यासाठी. गोरेगावातले जरी 2 आमदार झाले तरी पण त्याने गोरेगावात ते ताकतोडा रस्ता आम्हाला येता येत नव्हतं, पांदन रस्ता होता. पण या आमदार साहेबांनी आम्हाला 5 वर्षात, आता त्यांच्या 10 वर्षाचा कालावधी, 11 वर्षाचा कालावधी झाला, तरी पण 5 वर्षात आमदार साहेबांना आम्हाला गोरेगाव ते ताकतोडा आणि आजेगाव ते विदर्भ बाउंड्री मनसपिपरी या रोड 14 लाखाचा योग निधी मंजूर करून रोड प्रगतीपथावर आहे, 14 कोटीचा. एवढे कामं जर आमदार साहेब आम्हाला करू शकतात, एवढे 5-10 वर्षात, मागच्या 25 वर्षात जे आमदार काही करू शकले नाही ते आमच्या मुटकुळे साहेबांनी करून दाखवलं, त्याला आम्ही कसे विसरणार?
बरे, येणाऱ्या विधानसभेला आमदार साहेबाला काय आपल्या गावापासून फायदा होईल का? बरेच काही विकास कामं केलेले आहेत, या विकास कामाचा काही फायदा पडेल का आमदार साहेबांना?
100% सर, तुम्हाला खोटं नाही सांगत, आमच्या गावातून पूर्ण मतदान काँग्रेसला होतं पूर्वीच्या काळी, पण त्याच्या भूलथापाला बळी पडू नये म्हणून या बारीनं आम्हाला आमदार साहेबांनी 70 मतदान मागाच्या 5 वर्षात भेटले असताना सुद्धा एवढा मोठा निधी दिला. तर मी अशी माझी म्हणजे माझ्या मनातून सांगतो की जनतेला एवढी कळकळ लागली की आम्हाला त्याला मतदान मागायचं पण काम नाही पडणार. एवढे कामं आमच्या मातंग समाजासाठी, मराठ्यासाठी करून दिले. अशा मतदारसंघ आमदाराला आमच्या गावातून कमीत कमी